सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थ महाराजांची अकरा इंच मूर्ती आणि अकरा इंच मूर्तीसाठी हे लागणारे वस्त्र आहेत. तरी पैठणीमध्ये आहेत. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना पैठणी वस्त्र फक्त येल्लो कलरमध्येच हवे होते, पण येल्लो कलर म्हणजे मिक्स कलरमध्ये तुम्हाला स्वामी समर्थ माऊलींचे पैठणी वस्त्र बघायला मिळते. तसं स्वामींची मूर्तीसुद्धा बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा, हा कलर आहे तो चिंतामणी कलर आहे आणि चिंतामणी कलरमध्ये खूप सुंदर अशी कंथा टोपी आहे आणि या सगळ्या पैठणी शॉल आहेत बरं का, प्युअर पैठणी शॉल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे दिलेल्या नंबरवरती. तर स्वामींनी बघा सुंदर अशी स्वामी मूर्ती आर्टची प्युअर पैठणी शॉल घातलेली आहे. तर हा जो कलर आहे तो गुलाबी कलर आहे, तुम्ही राणी कलर म्हणू शकता. खूप सुंदर असा हा गुलाबी कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. प्युअर पैठणी आणि स्वामींची मूर्ती बघताय, रेखीव कोरीव साक्षात स्वामी बसले अशी जिवंत प्रतिमा आपल्याकडे ही मूर्ती मिळते. खूप सुंदर क्वालिटीची आहे, कारण ही मूर्ती आम्ही खास बनवून घेतो. ह्याच्यामधले भाव आहेत ते सकारात्मक आणि पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे स्वामी साक्षात बसलेत असं वाटतं. ज्या ताईंनी आपल्याकडून स्वामींची मूर्ती घेतली त्या कमेंट करतीलच. त्याच्याचबरोबर तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन रिव्ह्यू सुद्धा बघू शकता. तर हा स्वामींच्या शॉलचा खूप सुंदर असा पिंक कलर आहे, गुलाबी कलर आहे. हवा असल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा हा आंबा कलर आहे, खूप सुंदर असा स्वामींचा आवडता. बऱ्याचशाच ताईंना गुरुवारचा हा आंबा कलर हवा असतो. प्युअर पैठणीची टोपी आहे आणि खूप सुंदर असा हा आंबा कलर आहे. तुम्ही बघू शकता लेस वगैरे खूप चांगल्या क्वालिटीची लावलेली आहे आणि सिल्क पैठणी आहे बरं का, शाईन पण आहे याच्यावरती. तर स्वामी समर्थ महाराजांच्या एक फूट प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत. एक फूट प्युअर पैठणीचेच वस्त्र तुम्हाला स्वामींचे मिळतील, कारण सात इंच पाच इंचसाठी स्वामींचे पैठणीचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध नाहीत. ते उपलब्ध करण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. लवकरच तुम्हाला पाच इंच आणि सात इंच मिळेल, तीन इंचामध्ये नाही मिळणार. तर खूप सुंदर अशी बघा स्वामींची ही कंथा टोपी आणि येल्लो कलरची ही शॉल आहे, म्हणजे आंबा कलर. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. बरोबर मोरपंखी कलर, सुंदर असा स्वामींनी घातलेला मोरपंखी कलर आणि सुंदरशी कंथा टोपी. तर ह्याला मोरपंखी कलर असं म्हणतात. तर खूप सुंदरसा मोरपंखी कलर आहे. ज्या ताईंना मोरपंखी हवा त्यांनी मोरपंखी घ्या आणि ज्यांना जो कलर हवा आहे फक्त त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर असा प्युअर पैठणीमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आणि ही मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कांदा पात कलर, ग्रीन कलर, कांद्याच्या पातीचा जसं हिरवा गार कलर असतो ना, त्या कलरमध्ये बघा पैठणीमध्ये हे वस्त्र आहेत. खूप सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता. छान कलरचा हा वस्त्र आहे. माझ्या स्वामींनी आपल्या देवघरातले बऱ्याचदा तुम्ही घातलेले बघितले असेल, बरेच ताईंनी हे ऑर्डर केलेले आहेत. तर हे सध्या स्टॉकमध्ये आहेत, ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
सोबत बघा हा पण खूप सुंदर कलर आहे बरं का. हा ब्रॉकेटमध्ये आहे, खूप सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये कॉपर जरीचं काम केलंय, कॉपर जरीची शॉल आहे ही, त्यामुळे ही सुद्धा खूप सुंदर दिसते. मल्टी कलर आहे किंवा धूपछाप कलर असं ह्याला म्हणतात. सुंदर कलरची सुद्धा शॉल आहे. ज्यांना जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. खूप सुंदर कलर आहे हा. ह्याच्यामध्ये कॉपरच्या जरीचं काम वर्क केलेलं आहे. हा तर बघा ह्याच्यामध्ये हा सुद्धा एक कलर आहे. ह्याला सिल्वर कलरची बॉर्डर आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसतो बरं का घातल्यावर. तर हा सुद्धा एक काठपदरमध्ये ही शॉल आहे. ज्यांना जी आवडते अगदी ती ऑर्डर करा.
आजची डेट आणि डन करा हं, झाल्यावर.
लिमिटेड स्टॉक आहे बरं का वस्त्रांचा. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण व्हिडिओ झाला की बरंचसं मटेरियल स्टॉक आउट होतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे जेवढे होईल तेवढे लवकरात लवकर ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेजला रिप्लायसाठी खास तीन लोक आपल्याकडे उपलब्ध आहेत, कारण मागच्या वेळेस तुम्हाला रिप्लाय वेळेवरती मिळाला नाही, त्यामुळे तुम्ही नाराज झाले, त्याच्याबद्दल मनापासून माफी मागते. पण आता असं होणार नाही, तुम्हाला अगदी इन्स्टंट रिप्लायला रिप्लाय मिळणार. त्याचसोबत बघा खूप सुंदर असा हा कलर आहे. बऱ्याचशाच ताईंनी हा कलर घेतलाय. तर हा वाईन कलर आहे. हा सध्या स्टॉकमध्ये चारच आहेत बरं का शॉल वाईन कलरच्या. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. वाईन कलर खूप सुंदर असा वाईन कलर आहे, तुम्ही बघू शकता. आणि कंता टोपी, स्वामींची मूर्ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी मूर्ती आणि सात रंगाचे वस्त्र ऑर्डर करा. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी वस्त्र फक्त ऑर्डर केले तरी चालतील. बघू शकता खूप कमी क्वांटिटीमध्ये सध्या वस्त्र एक फुटाचे राहिलेले आहेत. भरपूरसे वस्त्र स्टॉक आउट झालेले आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. त्याचबरोबर बघा सुंदर असा ग्रीन कलर, कंथा टोपी खूप सुंदर आहे. हा ग्रीन कलर डिझायनर मध्ये आहे बरं का, खूप गोड दिसतात माऊली. तर ग्रीन कलर सुंदर असा हा ग्रीन कलर, ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ह्याला ग्रीन कलर असं म्हणतात. सुंदर असा फ्रेश ग्रीन कलर आहे बरं का हा. त्यासोबत स्वामींची मूर्ती आणि वस्त्र हवे असतील तरी तुम्हाला हे घरपोच मिळेल. सोबत बघा खूप सुंदर असा red colour, dark red colour, खूप सुंदर असा हा डार्क रेड कलर आहे. ज्यांना रेड कलर हवा आहे डिझायनरमध्ये त्यांनी रेड कलर घेतला तरी चालेल. भरपूर छान असा क्वांटिटीमध्ये हा रेड कलर उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. नाही, रेड कलर फक्त हा एकच पीस आहे बरं का. जो पहिलं बुकिंग करेल त्याला हा रेड कलरची शॉल आणि कंता टोपी मिळेल. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा मोरपंखी आहे.
बांगड्या मल्टी कलर.
खूप सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे. ज्यांना हा हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हा मोरपंखी कलर आहे डिझायनरमध्ये स्वामी समर्थ माऊलींचा. खूप सुंदर असे वस्त्र आहेत बरं का. तुम्हाला हे वस्त्र मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही आणि अगदी किमी कमी किमतीमध्ये, कमी दरामध्ये तुम्हाला घरपोच देण्याची सुविधा आम्ही केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर वस्त्र ऑर्डर करा. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर स्वामींचा आवडता केशरी कलर, हे बघा स्वामींचा आवडता केशरी कलर, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा केशरी कलर आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर हा केशरी कलर ऑर्डर करा. स्वामी समर्थ माऊलींचा केशरी कलर आवडता आहे. ऑरेंज कलर तुम्हाला ज्या शॉल आवडतात अगदी तुम्ही त्या ऑर्डर करू शकता. एक ही शॉल तुम्हाला मिळेल, कंताटोपी शॉल सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर खूप सुंदर असा हा चिंतामणी कलर आहे, तुम्ही बघू शकता. डिझायनर शॉल आहे स्वामी समर्थ माऊलींची, चिंतामणी कलर. हा कलर हवा आहे त्यांनी लवकरात लवकर हा कलर ऑर्डर करा. हा सुद्धा सिंगल सध्या उपलब्ध आहे. जे पहिल्यांदा ऑर्डर करतील त्यांना हा कलर मिळेल. तर स्वामींची बघा ही एक फूट मूर्ती आहे, बघू शकता. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी एक फूट मूर्ती आहे. ही ज्यांना हवी त्यांनी ही सुद्धा बुक केली तरी चालेल. अगदी घरपोच मिळेल. साक्षात स्वामी समर्थ महाराज बसलेत अशी मूर्ती आहे. स्वामींचे भाव बघू शकता तुम्ही, खूप सकारात्मक पॉझिटिव्ह ही मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांना मंत्रपुष्पांजली पूजा विधी करून तुम्हाला अगदी घरपोच ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती मिळेल. तर ही एक फूट मूर्ती आहे आणि त्यासाठी लागणारे वस्त्र आता व्हिडिओमध्ये दाखवले ते वस्त्र उपलब्ध आहेत. आईसाहेबांची मूर्ती, नाव काय त्यांचं, नाव काय ह्याचं?
मनीषा शेंडगे.
मनीषा शेंडगे, ह्याच्यावर ठेवा. मनीषा शेंडगे ताईंच्या आईसाहेबांची मूर्ती आहे बरं का. आईसाहेब गाव कुठलं आहे?
हातकणंगले.
हातकलंगडे कोल्हापूर.
कोल्हापूर.
हातकलंगडे कोल्हापूरला आईसाहेब चालल्यात. तर ही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये एक फुटा एक फुटाची आईसाहेबांची मूर्ती उपलब्ध आहे. तर त्या ताईंनी बुक केली. ह्याच्यामध्ये कमा बिना कमानीची, कमान नाहीये, फक्त एवढी मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळेल. तर ताईंची ऑर्डर तुम्ही बघू शकता. ताईंनी आदिमाया आदिशक्ती आईसाहेबांसाठी विलायचीचा हार घेतलेला आहे त्यांनी घालण्यासाठी. हे बघा खूप सुंदर असा हा विलायची हार घेतलाय. त्याचबरोबर ताईंनी खूप छान असा लवंगांचा हार सुद्धा आपल्याकडे परचेस केलेला आहे. त्यासोबत ह्या मल्टी कलरच्या बांगड्यांची माळ घेतलेली आहे. तर ही हातकलंगड्यांच्या ताईंची ऑर्डर आहे, खूप सुंदर. तर ताईंचं बघा ऑर्डरचं हळदीचं प्युअर कुंकू आहे. त्यासोबत ताईंनी हळदी लिंपण कळाय हळद घेतली. आदिमाया आदिशक्ती ही मूर्ती सुद्धा ताईंनी घेतली आई साहेबांची. तर अशी ही हातकलंगड्यांच्या ताईंची ऑर्डर आहे. माधुरी ताई, धन्यवाद ताई. तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण लवंगाचा नेहमीच विलायचीचा उपाय करतो. तर हा उपाय करण्यासाठी ही माळ आहे. तुम्ही मंगळवारी शुक्रवारी घालू शकता आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांना. आणि ही माळ घातल्यानंतर तुम्हाला ही पुन्हा कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. का त्यांचं कुलदैवत आहे तुळजापूरची तुळजाभवानी माता. तर आई साहेबांसाठी बघा असा गोड असा हार घातलेला आहे. तर ही आई साहेबांची मूर्ती आहे. तर ताईंनी ऑर्डर केली आहे. तर आई साहेबांची मूर्ती ताईंना अगदी ही घरपोच मिळणार आहे. तसंच त्यांनी हा विलायचीचा सुद्धा हार घेतला. एखाद्या मंगळवारी लवंगाचा घालू शकता, एखाद्या मंगळवारी तुम्ही विलायचीचा घालू शकता. फक्त हे कॅरी व्यवस्थित करावं लागतं, कारण हार घातल्यानंतर व्यवस्थित काढून त्याला कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला मंगळवारी घालण्यासाठी जेव्हा सेवा सेवा कराल तेव्हा तेव्हा तुम्ही हा हार तुम्ही त्यांना घालू शकता.
हा.
शुभांगी पाटील ठीक आहे ना?
त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती सुंदर.
थांबा आता ते राहू दे, त्यांची ऍड चालली.
मोती आहेत.
थांब जरा, तुम्ही हे करताय.
बरं.
त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती.
स्वामींचे
सुंदर, सुबक, रेखीव आणि कोरीव अशी स्वामी समर्थ माऊलींची लोड असणारी पाच इंच मूर्ती आहे.
इकडे ए बाळा, ते ब्राऊन वाला ते झाकण दे बघू.
ज्या
ए
हा दे.
ताईंना ही छोटी हवी आहे त्यांनी छोटी ऑर्डर केली तरी चालेल.
कॅरी बॅग पण दे. ते बघ झाकणावर आहे बघ.
ह्यासाठी लागणारे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
इकडे इकडे काकूंच्या.
त्यांना मेघा शेंडगेला दिवा द्यायचा पाच.
हा.
त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांची
नाही, चिन्मय
चिन्मय आहे का तो?
सात इंच मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांची सात इंच मूर्ती.
त्याचं सांगा रे, रेखा बोर्डचं काय काय आहे वस्तू?
ज्या ताईंना ही हसरी
रेखा बोलते.
कुंचन, पंचरत्न,
सात इंच मूर्ती हवे ते घ्या.
मोती आहे, बांगडी आहे.
त्यासाठी लागणारे वस्त्र सुद्धा तुम्हाला सात रंगांचे आपल्याकडे मिळतील.
पावलं, मोती बांग.
हळूहळू.
त्याचबरोबर बघा सात इंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र तुम्हाला आता बघायला मिळतील. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय घेतला? हा, डन.
इंचमध्ये तुम्हाला हा केशरी कलर मिळतो. ह्याच्यामध्ये सात रंगाचे सात वस्त्र सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील.
डन लिहायचंय.
मूर्ती पुसायला शुभम, तो कपडा दे.
तुम्हाला जे हवे ते वस्त्र खरेदी करू शकता.
वरती उठ.
ते
बरोबर सुंदर असा गोड असा स्वामी समर्थ महाराजांचा वाईन कलर,
असू दे. याचं झालं का रे बाळा? साहित्य काय काय आहे ते?
काय काय?
परत एकदा सांग.
सुंदर सा गोड असा वाईन कलर.
रेखा बोर्डचे साहित्य सगळे.
ऑर्डरचं काम चालू आहे बरं का, थोडाफार तुम्हाला व्हिडिओमध्ये
कुंचन एक,
पंचरत्न,
आवाज येईलच कारण तुमच्या
पंचरत्न,
मोती, बांगडी.
बुकिंग सुद्धा चालू आहे इकडं आणि इकडं व्हिडिओ चालू आहे.
पोळा, मोती.
पोळा एक, मोती एक, बांगडी एकवीस.
हा, झालं एवढंच आहे.
हा.
त्याचबरोबर बघा मोरपंखी कलर, स्वामींचा मोरपंखी कलरची टोपी आणि शॉल, हा मोरपंखी कलर आहे.
पुढच्या पानावर गेलं का?
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत बघा व्हाईट कलर, स्वामी समर्थ महाराजांच्या सात इंच मूर्तीचा व्हाईट कलर, सुंदर असा व्हाईट कलर.
देते मी पॅक करून.
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा रेड कलर, त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी रेड कलरची शॉल आणि कंता टोपी, सुंदर अशी वेल्वेटची रेड कलरची शॉल आणि महाराजांची कंता टोपी. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर गोड कलर आहे. खूप सुंदर असा येल्लो कलर आणि कंता टोपी, खूप सुंदर असा स्वामींचा आवडता गुरुवारीसाठी घालण्यासाठी येल्लो कलर आणि कंता टोपी. त्यासोबत बघा खूप
मालक मालक म्हणलं की मालकाला
आर एक्स हंड्रेड घेऊन
खूप सुंदर असा स्वामींचा पिंक कलर आहे, गुलाबी कलर, सुंदर असा गुलाबी कलर.
काय कळत नाही.
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
पण मालक जो असतो तो स्वतः.
पण उपयोग आहे.
त्यासोबत बघा हा डिझायनर पिंक कलर आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता, डिझायनर घेऊ शकता.
शेंगा फोडायचं काम लय आवडत.
हा
शेंगा फोडायचं काम लय आवडत.
शेंगा बोल.
शेंगा फोडायचं काम काही नाही. त्यासोबत बघा हा मोरपंखी कलर, हा मोरपंखी कलर खूप सुंदर असा हा मोरपंखी कलर, डिझायनरमध्ये सात इंच स्वामी समर्थ महाराजांच्यासाठी मोरपंखी कलर. त्यासोबत बघा खूप सुंदर असा हा सात इंचाचा कलर आहे, लाल कलर. डिझायनरमध्ये तुम्ही डिझायनर घेऊ शकता, प्लेन घेऊ शकता, कोणताही खरेदी करू शकता.
रेखा बोर्डला पण दिवा द्यायचा.
काय?
रेखा बोर्ड.
दिवा टाकू.
तर बघा खूप सुंदर
स्वेटरला बांधायची की अशीच करतात?
असा हा व्हाईट कलरची शॉल आहे, सोमवारसाठी स्वामींना घालण्यासाठी डिझायनर.
असंच राह.
जास्त जोरात नको करायला.
स्क्रीनशॉट घ्यायचे, व्हॉट्सअपला मेसेज करायचे.
पेपरमध्ये बांध.
स्वामी मूर्ती आर्ट बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. तुम्हाला मूर्ती आणि मूर्तीसोबत वस्त्र हवे असतील तरी तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी ही स्वामींची सात इंच मूर्ती जी आहे हसरे स्वामी घरपोच तुम्हाला मिळणार. एक मूर्ती आणि मूर्तीसोबत सात रंगाचे तुम्ही सात वस्त्र जरी परचेस केले तरी चालतील. स्वामींची गोड अशी मूर्ती आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर बुक करा. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असे स्वामी समर्थ महाराजांचे पाच इंच मूर्तीचे वस्त्र. ही स्वामींची लोडवाली पाच इंच मूर्ती आहे आणि त्या मूर्तीसाठी लागणारे हे पाच इंच स्वामींचे वस्त्र. ह्याचा तुम्हाला सात रंगांचा सेट मिळेल, एखादं वस्त्र मिळणार नाही. कारण कसं आहे, तुम्हाला सात रंगाचे सात वस्त्रच घ्यावे लागतील. करी नवीन सेवेकरी असाल तर मूर्ती आणि वस्त्र सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप गोड असे बघा पाच इंचाच्या मूर्ती आम्ही ह्यावेळेस बनवून घेतल्यात. तुम्हाला ही मूर्ती अशी मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही, एवढी छोटी असून बघा किती गोड दिसतंय स्वामी माऊली आणि खूप सुंदर अशी पाच इंचाचे वस्त्र. त्यासोबत बघा पर्पल कलर, खूप सुंदर अशी टोपी आणि या टोपीला सुंदर अशी साजेशी डिझायनर ही मध्ये पर्पल कलरची शॉल आहे बरं का.
तुम्ही बोललात
बरं झालं.
सगळ्यांचा आवडता पर्पल कलर, सगळ्यांना हा कलर खूप आवडतो, खूप गोड आहे बरं का हा कलर. लवकरात लवकर ऑर्डर करा. सात रंगाचे सात वस्त्र मिळतील पाच इंच मध्ये. सात इंच आणि एक फूट मध्ये तुम्हाला दोन दोन शॉल एक एक मिळेल, पण पाच इंचामध्ये तुम्हाला सात रंगांचे सात कलरच घ्यावे लागतील, कारण एक शॉल कुरिअर करायला परवडत नाही. त्यामुळे तुम्हाला सात रंगाचे सात वस्त्र परचेस करावे लागतील.
आपण नाही घेतली ती वरून आपण
त्यासोबत बघा मोरपंखी कलर, कंथा टोपी आणि कंथा टोपीला मोरपंखी सुंदर असा कलर. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांचे लाल कलरचे वस्त्र, स्वामी समर्थ महाराजांचे लाल कलरचे
कोण बाहेर जायचं आजूबाजू.
घराला मुहूर्त मी पहिला तिथंच जायची
वस्त्र.
तुम्ही जेवले का रे?
त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा ग्रीन कलर आहे स्वामींचा, बॉटल ग्रीन.
चमचा आहे आणला. आणलाय चमचा
तुम्हाला दिसत असेल निळा, काळा किंवा हा वेगळा दिसत असेल व्हिडिओमध्ये तरी सुद्धा हा बॉटल ग्रीन कलर आहे स्वामी समर्थ महाराजांचा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आवडता सुंदर असा वाईन कलर स्वामी समर्थ महाराजांचा पाच इंच मूर्तीचा गोड असा वाईन कलर.
काय जेवायचं लय उशीर झाल्यावर पण जेवण लागतं. मग अशी जरा जेवलं एखादी चपाती गेली.
तर हा कलर भरपूर दिवसापासून ताई मागत होत्या आणि छोट्या मूर्तीमध्ये हा नव्हता, पण आता सध्या पाच इंच स्वामी माऊलींच्या ह्या मूर्तीसाठी हा वाईन कलर आम्ही बनवलेला आहे.
जेवायला.
खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि स्वामी समर्थांचे गोड असे वस्त्र घरपोच मागवा.
माशांना बरं नाही. या या या. दात बसते जरा खिचकी बसणार नाही.
सुंदर असा स्वामी समर्थ महाराजांचा सोमवारचा व्हाईट कलर, पांढरा कलर, खूप गोड अशी शॉल आहे आणि माऊलींची कंथा टोपी तुम्ही बघू शकता.
लय झाला.
असे वस्त्र तुम्हाला मार्केटमध्ये एवढ्या सुंदर क्वालिटीचे, ह्याला अस्तर वगैरे लावलेलं आहे, कुठेही मिळणार नाहीत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. सात रंगांचे सात वस्त्र स्वामींचे पाच इंच मूर्तीचे मिळतील. एखादं वस्त्र देण्यासाठी कुरिअर परवडत नाही, त्यामुळे सात वस्त्र परचेस तुम्ही करा.
खूपच सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती. मूर्तीसोबत सात रंगाचे वस्त्र सुद्धा घेऊ शकता. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी वस्त्र खरेदी केली तरी चालतील. रेझिनमध्ये ह्या तीन मूर्त्या उपलब्ध आहेत. ही सात इंचाची आहे स्वामींची हसरी मूर्ती, ही माझ्या देवघरामध्ये आहे तशी मोठी एक फुटाची, आणि ही पाच इंचाची. तुम्ही अगदी कोणतीही मूर्ती ऑर्डर करू शकता आणि ह्या मूर्तीसोबत कोणतेही वस्त्र ऑर्डर करू शकता. तर असं हे आजचं वस्त्रांचं कलेक्शन होतं. जे जे वस्त्र आवडले त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, हे धनलक्ष्मी कुंचन बऱ्याचशाच त्यांना हवे होते, तर सिद्ध करून विधिवत ठेवलेले आहेत आम्ही. तर हा धनलक्ष्मी कुंचन आहे, त्याच्यावरती बघू शकता गजांत लक्ष्मी आहेत, एक रुपयाच्या नाण्या एवढी लक्ष्मी माता आहे, शंख नाम चक्र हे त्याच्यावरती शुभचिन्ह आहेत. त्याचबरोबर ह्याच्या खाली स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का सुद्धा आलेला आहे. तर हा धनलक्ष्मी कुंचन ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. मेघांजली ताईंनी आपल्याकडून हा कुंचन ऑर्डर केला आणि सेम तसाच बऱ्याचशाच ताईंनी बरेच दिवसापासून हवा होता. तर हे सेम कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचनची ऑर्डर बुक करा, जेणेकरून तुम्हाला वेळेवरती घरपोच मिळेल. आणि सतत विचारला जाणारा प्रश्न हाच की धनलक्ष्मी कुंचनसोबत तुम्हाला आम्ही एक लिस्ट पाठवतो, त्या लिस्टमधलं जे जे तुम्हाला शक्य आहे घेणं तेवढं तुम्ही घेऊ शकता. जे शक्य नाहीये ते स्किप केलं तरी सुद्धा चालेल. नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्ही थोड्या थोड्या वस्तू मागवा. सध्या कुंचन घ्या, कवड्या घ्या, गोमती चक्र घ्या, दोन मोती घ्या, एक पोळा घ्या, गुंज घ्या, एक चांदीचं कमळाचं फूल घ्या. लक्ष्मी मातेचा शिक्का नसेल तर आपल्याकडून तुम्ही तो ऑर्डर करा. म्हणजे थोडं थोडं साहित्य घेऊन सुद्धा तुम्ही ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं की तुम्हाला लिस्ट येते, त्या लिस्टमध्ये जे जे हवं ते तुम्ही पाठवू शकता आणि तुम्ही सुद्धा तुमची धनलक्ष्मी कुंचन सेवेची ऑर्डर बुक करू शकता. तर असे धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याचशाच ताईंना हवे होते आणि हे मार्केटपेक्षा खूप मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. हा साईज जो बघताय तुम्ही तो खूप मोठा आहे बरं का, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात बसतात. तर असा हा धनलक्ष्मी कुंचन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि हे ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. रिप्लाय कोणालाही मिळणार नाही असं होणार नाही, कारण मागच्या वेळी रिप्लाय मिळाला नाही, कारण त्यावेळी स्टाफ आणि टीम कमी होती. ह्यावेळेस खास आपल्याकडं तीन माणसं आहेत तुम्हा सर्वांना रिप्लाय करण्यासाठी. त्यामुळे जसं तुम्ही रिप्लाय कराल तुम्हाला इन्स्टंट मेसेजला रिप्लाय मिळेल, ह्याची गॅरंटी मी देते. त्यामुळे तुम्ही बिनधास्त धनलक्ष्मी कुंचनचं बुकिंग करा. त्याचबरोबर वस्त्रांचं, स्वामींच्या मूर्तीचं जे जे तुम्हाला हवं त्याचं बुकिंग तुम्ही केलं तरी चालेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.